नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या Delicious Katta या मराठी चॅनलवर. आज आपण करणार आहोत मूग डाळीचे लाडू. तर हे लाडू करायला खूपच सोपे आहेत, अगदी रवाळ असे तयार होतात, टाळूला अजिबात चिकटत नाहीत. तर चला हे करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूया. मूग डाळीचे लाडू करण्यासाठी इथे मी 1 कप मुगाची डाळ घेतली आहे, आपली पिवळी मुगाची डाळ. आता ही डाळ आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळ भाजण्यासाठी बाजूला इथे मी एक कढई ठेवली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये डाळ घालून घ्यायची आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि सतत हलवत ही डाळ आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. गॅस अजिबात मोठा करायचा नाही. ही डाळ भाजत आली की ह्याला एक छान असा वास येतो आणि थोडासा रंग बदलतो. आता इथे डाळ भाजायला सुरुवात करून एक 15 मिनटं झाली आहेत. बघा, डाळीचा रंगही बदलला आहे आणि डाळीचा भाजल्याचा छान वासही सगळीकडे पसरला आहे. आता गॅस बंद करायचा आणि ही डाळ व्यवस्थित थंड करून घ्यायची. आता ही डाळ मी व्यवस्थित थंड करून घेतली आहे. आता ही डाळ आपल्याला वाटायची आहे. तर मी एका मिक्सरच्या भांड्यात ही डाळ काढून घेते आणि याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. आता इथे बघा, इथे मी ही डाळ छान बारीक अशी वाटून घेतली आहे. डाळ चांगली भाजली की बारीक वाटली जाते. आता इथे मी बाजूला कढई ठेवली आहे गॅसवर. आता जे आपण मूग डाळीचं पीठ करून घेतलं होतं ते या कढईत घालायचं आहे. गॅस बारीकच आहे आणि एक पाव कप मी साजूक तूप घालून घेते. तुम्ही ज्या कपने डाळ मोजून घेतली असेल त्याचा पाव भाग आपल्याला इथे तूप घालायचं आहे आणि हे पीठ आणि तूप आपण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. हे भाजताना देखील गॅस मोठा नाही करायचा, बारीक गॅसवरच हे एकत्र करून घ्यायचं आणि छान याला बारीक गॅसवरती भाजून घ्यायचं आहे. याचा रंग थोडा बदलतो, थोडासा सोनेरी रंगावर येतं आणि छान पीठ भाजल्याचा वास येतो. तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. आता हे एक 10 मिनिटं झाली आहेत. हे बघा, याचा रंगही बदलला आहे, छान असा सोनेरी रंग आला आहे आणि असं सतत हलवत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता या पिठाचा भाजलेला सुवासही खूप छान सगळीकडे पसरला आहे. असं झाल्यावर समजायचं की आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलं आहे. हे बघा, असं गाठी फोडत फोडत आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आणि हे व्यवस्थित थंड करून घेऊया. आता इथे मी एक अर्धा कप साखर घेतली आहे. आता याला एका मिक्सरच्या भांड्यात घालूया आणि छान बारीक असं याची पावडर करून घ्यायची आहे. आता मघाशी आपण जेव्हा साखर दळायला घेतली त्याच्यातच आपल्याला 4 ते 5 हिरव्या वेलची घालायच्या होत्या, माझी घालायच्या राहिल्या म्हणून मी आत्ता घालते आणि याला परत एकदा बारीक वाटून घेते.
आता मी हे पीठ थोडं कोमट करून घेतलं आहे, खूप गार नाही करायचं. कोमट असतानाच याच्यामध्ये जी आपण दळून साखर घेतली आहे ती घालून घ्यायची. 1 कप मूग डाळीसाठी अर्धा कप साखर हे योग्य प्रमाण आहे, म्हणजे खूप गोडही होत नाही आणि खूप कमी गोडही होत नाही, व्यवस्थित होतात. आता ही साखर याच्यात घालून घ्यायची आणि आपल्याला आता हे पीठ आणि साखर व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. साखर दळतानाच त्याच्यामध्ये वेलची घातली की आपण साखर जेव्हा पिठाला मिक्स करतो तेव्हा ते छान पिठामध्ये मिक्स होते आणि त्याचा छान वास येतो, म्हणून साखर दळताना त्याच्यामध्ये वेलची घालून दळायची. आता मी हे सगळं एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेते. आता इथे मी साखर आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि मी याच्यामध्ये काजूचे असे बारीक बारीक छोटेसे तुकडे करून टाकलेत, म्हणजे लाडू खाताना ते छान लागतात. आता तुम्हाला ज्या साईजचे लाडू करायचे आहेत तेवढं पीठ घ्यायचं आणि त्याचे लाडू करा. आता मी वरून पण काजू लावते आणि याला लाडू आपण वळून घेऊया. हे छान असे लाडू तयार होतात. फक्त पीठ कोमट असतानाच त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची. आता हे बघा, मी या साईजचा लाडू करून घेतला आहे. हातावर त्याला व्यवस्थित असं गोल फिरवत वळून घ्यायचं. आता हे बघा, इथे आपला हा लाडू तयार आहे. आता आपण बाकीचेही असेच करून घेऊया. हे बघा, इथे मी सगळे लाडू करून घेतलेत. माझे 1 कप मूगडाळमध्ये 11 लाडू झाले आहेत. हे लाडू चवीला अतिशय छान लागतात, छान दाणेदार होतात, पौष्टिकही आहेत. नक्की ट्राय करा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.